देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे.
शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी आपल्या तुरुंगातील अनुभव आणि आठवणींवर आधारित नरकातील स्वर्ग हे पुस्तक नुकतंच प्रकाशित केलं. या पुस्तकानं प्रकाशन सोहळ्याआधीच राज्याच्या राजकारणात अक्षरशः धुमाकूळ घातला. राऊत यांनी आपल्या रोखठोक शैलीत पुस्तकात अनेक प्रसंग, अनुभव आणि देश राज्य पातळीवरील अनेक गोष्टींचा खुलासा, उलगडा आणि दावे केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल अनेक खुलासे राऊत यांनी आपल्या पुस्तकातून केल्यानं भाजपचे नेते राऊत यांच्यावर तुटून पडले होते. संजय राऊत हे आरोपी आहेत, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाला काय किंमत द्यायची, अशा टोकाच्या प्रतिक्रिया शिंदेंची शिवसेना आणि भाजपच्या राज्यातील नेत्यांकडून दिल्या गेल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर कोण संजय राऊत, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्यामुळेच मी असल्या गोष्टी वाचत नाही, अशा शब्दात फडणवीसांनी पुस्तकाची खिल्ली उडवली होती. त्यांचं सोडून द्या, ते कोण आहेत, ते खूप मोठे नेते आहेत का, असा सवालही फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केला होता. दरम्यान मी बालवाङ्मय वाचत नाही असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्री फडणवीस यांना आता स्वतः संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकाची प्रत पाठवली आहे. स्वतःच्या स्वाक्षरीसह पाठवलेल्या पुस्तकासोबत त्यांनी एक पत्रही लिहिलंय. यात प्रिय श्री देवेंद्रजी, जय महाराष्ट्र. नरकातील स्वर्ग हा माझ्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला. श्री जावेद अख्तर, श्री शरद पवार, श्री उद्धव ठाकरे यांच्या मुख्य उपस्थितीत पुस्तकाचे दिमाखदार प्रकाशन झालं. पुस्तकास मराठी वाचकांचा उदंड प्रतिसाद लाभतोय. देशातील आणि राज्यातील जुलमी शासन व्यवस्थेनं एका खोट्या प्रकरणात 100 दिवसांसाठी मला तुरुंगात पाठवलं. त्यात माझी आणि माझ्या कुटुंबाची ससेहोलपट झाली. लोकशाहीत विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी सरकारनं ही मुस्कटदाबी केली. तुरुंगातील विदारक अनुभव आणि माझ्या गजाआडील चिंतनावर हे पुस्तक निर्माण झालं. आपणास वाचनाची आवड असल्यानंच पुस्तक मी आपणास पाठवत आहे. कळावे आपला संजय राऊत, असं त्यांनी या पत्रात नमूद केलंय. Bureau report, Maharashtra news 24.